नमस्कार, Ujja's Healthy Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणारे असे कैरीचे लोणचे. हे लोणचे तयार करताना आपण कैरीचं प्रमाण किती घेतलेलं आहे, हा मसाला कसा तयार करायचा आहे, याची संपूर्ण कृती जी आहे ती अगदी सविस्तर ह्या व्हिडिओमार्फत दिलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. आता लोणचे तयार करण्यासाठी इथं घेतलेले आहे 3 किलो वजनी प्रमाणात कैरी. ही कैरी मी मार्केटमधूनच फोडून आणलेली आहे आणि घरी आणल्यानंतर आहे ना याच्यामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी स्वच्छ तयार करून घेतलेल्या आहेत सर्व फोडी, इथं पाहू शकता. आता मार्केटमधून जरी आपण कैरी फोडून आणली ना तरीसुद्धा तिथे कैरी फोडण्याच्या आधी स्वच्छ कैऱ्या धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत आणि मग त्यांच्याकडून व्यवस्थित अशा आपल्याला पाहिजे तेवढ्या आकारामध्ये आपण फोडून घ्यायच्या आहेत. इथं पाहू शकता घरी आणल्यानंतर व्यवस्थित अशा याच्या आठोळ्या काढून घ्यायच्या आणि अगदी असा पातळ असा पापुद्रा असतो कागदासारखा ह्या फोडींना लागलेला, तो आपण सुद्धा काढून घ्यायचा आहे. म्हणजे लोणचं आपलं अगदी छान असं टिकतं. आता ह्या फोडींना आपल्याला मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे सुरुवातीला. तर इथं मी 3 चमचे मिठाचा वापर केलेला आहे. 3 चमचे मीठ आणि हळद घ्यायची आहे आपल्याला 2 चमचे हळद. आता इथं मीठ आणि हळद घेतलेली आहे ती व्यवस्थित अशी आपण ह्या सर्व फोडींना चोळून घ्यायचं आहे. आता लोणचं तयार करताना ही पहिली स्टेप आहे, त्याच्यामुळे ही स्टेप फॉलो केली ना तर तुमचं लोणचं आहे ना अगदी वर्ष काय 2 वर्षसुद्धा अगदी बुरशी न येतासुद्धा छान असं टिकतं. आता ह्या पद्धतीने मीठ आणि हळद लावून घेतल्यामुळे आहे ना या कैरीमधलं जे एक्स्ट्राचं मॉइश्चर असतं किंवा मग जे कैरीमध्ये पाणी असतं ना तेही निघून जातं आणि जास्तीचा जो आंबटपणा असतो तो सुद्धा कमी होतो. त्यामुळे आहे ना ही पहिली स्टेप आहे ती नक्की फॉलो करा. याच्यामुळे आहे ना आपलं लोणचं अगदी छान असं तयार होतं. आता तयार केलेल्या फोडी आपण काय करायच्या आहेत तर याप्रमाणे पातळ कपडा घ्यायचा आहे. मी एक टोपली घेतलेली आहे खाली, त्याच्यावर पातळ कपडा अंथरून घ्यायचा आहे आपल्याला आणि या संपूर्ण फोडी टाकून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये. आणि 4 ते 5 तासांसाठी आहे ना आपण ह्या फोडी याप्रमाणे याच्यात बांधून ठेवणार आहोत. म्हणजे अगदी एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते संपूर्ण निघून जाईल. आणि या पद्धतीने ना या आपण व्यवस्थित असा पातळ कपडा घ्यायचा आहे, जाड कपडा घेऊ नका, म्हणजे जेणेकरून आहे ना जेवढं काही ह्याचं आंबट पाणी जे आहे ना ते निघून जाण्यास या पद्धतीने मदत होते. आपण खाली आहे ना पातेलं ठेवून घेतलेलं आहे. तर इथं आहे ना 4 ते 5 तासांनंतर मी तुम्हाला दाखवते की आहे ना एवढं कैरीचं जे पाणी आहे ना ते निघालेलं आहे, पाहू शकता. आणि याच्यामुळेच आहे ना आंबटपणासुद्धा लोणच्याचा जो आहे ना तो कमी होतो आणि छान असं आपलं लोणचंसुद्धा टिकतं. आता ह्या फोडी आहे ना आपल्याला संपूर्ण आहे ना 7 ते 8 तासांसाठी फॅनच्या हवेखाली आहे ना व्यवस्थित अशा सुकवून घ्यायच्या आहेत. जर ऊन असेल तर मग एखादा अर्धा तासासाठी ऊन दाखवलं तरीसुद्धा चालेल.
आता या फोडी सुकवताना सुद्धा आहे ना कपडा अगदी स्वच्छ घ्यायचा आहे आपल्याला, स्वच्छ धुतलेला कपडा, त्याच्यावरच फोडी अशा छान आपण सुकवून घेणार आहोत. आता आपल्या कैरीच्या फोडी सुकतायत तोपर्यंत आपण मसाला इथं तयार करून घ्यायचा आहे. इथं मसाल्याचं संपूर्ण साहित्य घेतलेलं आहे जे आपल्याला लोणच्यासाठी लागतं आहे. या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथं तुम्ही चेक करू शकता. मोहरीची डाळ घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, मेथी दाणे घेतलेले आहेत 1 चमचा, खडा हिंग घेतलेला आहे. हा हिंगाचा एकच खडा घेतलेला आहे जो फोडून घेतलेला आहे. 10 ते 15 वेलची घेतलेल्या आहेत, 20 आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे, 20 आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत, 1.5 ते 2 इंच दालचिनी घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे आपल्या आणि अर्धी वाटी बारीक बडीशेप घेतलेली आहे. इथं तेल घेतलेलं आहे सूर्यफूल तेल आणि काश्मीरी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडं पावडर असेल तर तुम्ही पावडरीचा वापर करू शकता. माझ्याकडं मिरची होती म्हणून मग इथं मिरची घेतलेली आहे मी आणि ही मिरची आहे ती व्यवस्थित अशी याची पावडर तयार करून घेणार आहोत आपण. आता सुरुवातीला आपल्याला आहे ना ह्यातलं जे निम्मे साहित्य आहे हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये ना आपल्याला मोहरीची डाळ, बडीशेप आणि जे खडे मसाले घेतलेले आहेत ते आणि मीठ हे सुरुवातीला आपल्याला आहे ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जास्तही भाजायचं नाही आहे आपल्याला, अगदी मंद आचेवर अगदी अर्ध्या मिनिटासाठी व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला भाजायचं नाही आहे, अगदी अर्ध्या ते 1 मिनिटासाठी व्यवस्थित असं मंद आचेवर फक्त हाताला गरम लागस तोपर्यंतच आपण हे सर्व साहित्य आहे ना व्यवस्थित असं मंद आचेवर भाजून घेणार आहोत. तर इथं सुरुवातीला आहे ना मोहरीची डाळ व्यवस्थित अशी आपण परतून घेतलेली आहे. इथं पाहू शकता अगदी एक अर्ध्या मिनिटासाठी व्यवस्थित अशी आपण परतून घेतलेली डाळ आणि अगदी थंड होऊ द्यायचं हे संपूर्ण साहित्य. आता बडीशेपसुद्धा याच पद्धतीने आहे ना आपल्याला थोड्या वेळासाठी अगदी हाताला गरम लागस तोपर्यंतच आपण साहित्य जे आहे ना ते परतून घेणार आहोत कढईमध्ये. इथं पाहू शकता अगदी गॅसची जी फ्लेम आहे ना ह्याच पद्धतीने ना अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता संपूर्ण जे खडे मसाले घेतलेले आहेत ते सुद्धा आपण आहे ना एक अर्ध्या मिनिटासाठीच आपण भाजून घेणार आहोत. आता इथं मेथीसुद्धा घेतलेली आहे, त्याच्यामुळे जास्त भाजायचं नाही आहे, नाही तर मेथीचा जो कडसरपणा आहे ना तो जास्तच होतो. त्याच्यामुळे आहे ना अगदी हाताला या पद्धतीने थोडं गरम लागले की काढून घ्यायचं आहे हे संपूर्ण साहित्य. आता आपण जी काश्मीरी मिरची घेतलेली आहे तीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने आहे ना कढईमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. पण त्याच्या आधी आहे ना मी काय केलेलं आहे, मिरची तोडून घेऊन याच्या बिया ज्या आहेत ना त्या काढलेल्या आहेत, म्हणजे काढून घेतलेल्या आहेत. याच्यामुळे काय होईल ना की मिरचीचा कलरसुद्धा छान येईल आणि ह्या ज्या बिया आहेत ह्यासुद्धा दाताखाली कचकच अशा लागणार नाहीत. त्याच्यामुळे आहे ना बिया काढून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित अशा 1 मिनिटभरासाठी व्यवस्थित आपण आहे ना मिरच्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत कढईमध्ये. आणि संपूर्ण मिरच्या परतून झाल्यानंतर आहे ना थंड करून घ्यायच्या आहेत आपल्याला मिरच्या भाजून झाल्यानंतर, आणि मगच याची आहे ना पूड तयार करून घ्यायची आहे किंवा मग पावडर तयार करून घेणार आहोत आपण. तर इथं पाहू शकता या पद्धतीने आहे ना अगदी अर्धा मिनिटांसाठी आहे ना मी मिरची अगदी गरम झाली ना की लगेच काढून घेतलेली आहे. आणि व्यवस्थित अशा आता ह्या मिरच्यासुद्धा आपल्याला संपूर्ण हे जे भाजून घेतलेलं जिन्नस आहेत ना हे व्यवस्थित असे आता थंड होऊ द्यायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यानंतरच आपल्याला आहे ना मिक्सरमधून किंवा मग खलबत्त्यातसुद्धा कुटून घेऊ शकता तुम्ही. आता इथं मीठसुद्धा आहे ना आपल्याला याच पद्धतीने आहे ना व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की मिठातलंसुद्धा मॉइश्चर कमी होतं आणि अगदी छान असं इथं पाहू शकता मीठसुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे. आता संपूर्ण जिन्नस भाजून झाल्यानंतर आहे ना तेल आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे. इथं आपण 1 किलो सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा चालतं लोणचं तयार करण्यासाठी तेल. तर इथं तेल आहे ना आपल्याला व्यवस्थित असं कडकडीत तापून घ्यायचं आहे. पाहू शकता इथं मी अगदी छोटासा असा मिरचीचा तुकडा टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित असं तेलावर तरंगायला लागला म्हणजे आपलं तेल छान असं कडक तापलेलं आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि तेल आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता आपण जे साहित्य घेतलेलं होतं भाजून त्याचे असे छान मी असं पूड तयार करून घेतलेली आहे, दळून घेतलेलं आहे. अगदी पल्स मोडवर आपल्याला दळून घ्यायचं आहे. खूप असं हे साहित्य बारीक करायचं नाही. पाहू शकता इथं या पद्धतीने ना दरदरीत असं आपल्याला हे संपूर्ण साहित्य तयार करायचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आहे ना आपण व्यवस्थित अशा मोठ्या परातीत काढून घेणार आहोत. इथं मोहरीची डाळ घेतलेली आहे, अगदी जाडसर अशी कुटून घेतलेली किंवा दळून घेतलेली आपण बडीशेप घेतलेली आहे, दळून घेतलेलंच काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, हळद, घरचं लाल तिखट, तिखटपणा येण्यासाठी मीठसुद्धा आपण या मसाल्यासोबतच टाकून घ्यायचं आहे आणि छान असा जाडसर कुटून घेतलेला संपूर्ण आपण खडा मसाला जो आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता इथं पाहू शकता तेल व्यवस्थित असं आपलं कोमट झालेलं आहे आणि हे कोमट तेल असतानाच आपल्याला आहे ना ह्या मसाल्यावर टाकून घ्यायचं आहे. अगदी गरम तेल जे होतं ना ते आपण थोडंसं असं कोमट करून घेतलेलं आहे. आता जर गूळ टाकून जर लोणचं तुम्हाला तयार करायचं असेल ना तर जेव्हा आपण या पद्धतीने तेल टाकतो ना मसाल्यामध्ये, या स्टेपला आहे ना तुम्ही गूळ टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि छान असा त्या तेलातच वितळवून घ्यायचा आहे गूळ आणि ह्या मसाल्यासोबत संपूर्ण टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तेलासोबतच गूळसुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर छान असं गुळाचंसुद्धा लोणचं या पद्धतीने तयार करता येऊ शकतं. मी गुळाचा वापर केलेला नाही आहे. इथं पाहू शकता आपण जे 1 किलो तेल घेतलेलं होतं ना त्यातलं फक्त 2 पळी तेल मी बाजूला ठेवलेलं आहे आणि संपूर्ण तेल टाकून आहे ना आता हा मसाला आपण इथं तयार करून घेतलेला आहे. संपूर्ण आपल्याला हा जो खार आहे किंवा लोणच्याचा जो हा मसाला आहे ना संपूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आपल्याला आणि मग त्याच्यानंतरच आहे ना आपण याच्यामध्ये फोडी टाकून घ्यायच्या आहेत. बिलकुल हे मिश्रण गरम असताना आपल्याला फोडी टाकायच्या नाही आहेत. गरम असताना जर फोडी टाकल्या तर मग आपलं लोणचं खराब होऊ शकतं. इथं पाहू शकता अगदी 7 ते 8 तास मी व्यवस्थित अशा पंख्याखाली ह्या ज्या फोडी आहेत ना ह्या सुकून घेतलेल्या आहेत. आता कैरीच्या फोडी सुकल्या हे कसं ओळखायचं ना, एक फोड हातात घ्यायची आणि दाबून बघायची, बिलकुल ओलसर दिसली नाही ना तर समजायचं आपल्या फोडी आहे ना छान अशा सुकलेल्या आहेत. आता मसालासुद्धा छान असा थंड झालेला आहे आपल्या इथं पाहू शकता आणि याच्यामध्ये ना आता संपूर्ण फोडी ज्या आहेत ना त्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला.
आता आज जे लोणचं आपण तयार केलेलं आहे ना ते 3 किलो कैरी घेतलेली आहे. अगदी गावरान कैरी घ्यायची आहे आपल्याला. वर्षभर लोणचं जर करायचं असेल ना तर गावरान कैरी छोट्या साईजची किंवा मीडियम साईजची कैरी घ्यायची आहे. आपल्याला हव्या त्या छोट्या मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायची आपण. आणि या पद्धतीने आहे ना लोणचं तयार करायच्या आधी ह्या सर्व स्टेप ज्या आहेत ना ह्या फॉलो करायच्या आहेत व्यवस्थित. जेही आपण साहित्य घेतो ना ते व्यवस्थित असं निवडून घ्यायचं आहे स्वच्छ. आणि जे जे साहित्य भाजून घ्यायचं आहे ना ते थोड्या वेळासाठी आपण आहे ना गरम करून घ्यायचं, त्याची व्यवस्थित अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि जी आपण मोहरीची डाळ घेतलेली आहे तीसुद्धा मिक्सरमध्ये आपण बारीक करताना आहे ना जास्त बारीक करायची नाही आहे, थोडीशी पल्स मोडवर आपण 2-3 वेळा फिरवलं ना तर व्यवस्थित अशी आपण डाळ तयार करून घ्यायची आहे. संपूर्ण साहित्य थोडं दरदरीतच घ्यायचं आहे आपण ह्या मसाल्यासाठी, खूप असं जास्त बारीक घ्यायचं नाही आहे, म्हणजे लोणचं खाताना आहे ना तो खार जो आहे ना तो सुद्धा चवीला खूप छान लागतो. आता परातीमध्ये कैरीच्या फोडी छान अशा आपण मिक्स केल्यानंतर आहे ना मी पातेल्यामध्ये या पद्धतीने काढून घेतलेल्या होत्या, कारण की व्यवस्थित अशा झाकून ठेवायचं आहे आपल्याला एक दिवसासाठी. आता एक दिवस संपूर्ण मी ह्या फोडी झाकून ठेवलेल्या होत्या. आता आपल्याला बरणीमध्ये टाकायच्या आहेत, त्याच्यासाठी आहे ना बरणीला आहे ना आपल्याला हिंगाची वाफ देऊन घ्यायची. आता तवा कडकडीत गरम केलेला आहे, त्याच्यावर अर्धा चमचा मी हिंगाची पावडर टाकलेली आहे. आणि या पद्धतीने आहे ना आपल्याला बरणीला असं छान हिंगाचा धूर दिला ना तर बरणी अगदी निर्जंतुक होते. याच्यामुळे काय होतं लोणचं टिकायला आपली मदत होते. आता इथं लोणचं पाहू शकता अगदी थोडंसं आहे ना कोरडं वाटतंय मला, त्याच्यासाठी आहे ना मी इथं तेल कडकडीत गरम करून घेतलेलं होतं आणि छान असं थंड करून घेतलेलं आहे. आणि हे तेल आता आपल्याला आहे ना टाकून घ्यायचं आहे लोणच्यामध्ये. जे तेल आपण वापरलेलं आहे सुरुवातीला खार तयार करताना सूर्यफुलाचं तेल, तेच तेल मी आता पुन्हा टाकलेलं आहे. इथं पाहू शकता व्यवस्थित असं तेल आहे ना आपण आता मिक्स करून घेऊयात. आणि हे जे लोणचं आहे हे व्यवस्थित असं आपल्याला आहे ना बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. आता तुम्ही लोणचं भरण्यासाठी आहे ना चिनी मातीच्या बरणीचा सुद्धा वापर करू शकता. मी इथं काचेची बरणी घेतलेली आहे आणि बरणी घेताना सुद्धा आहे ना थोडी मोठीच घ्यायची आहे, जेणेकरून आहे ना आपल्याला जेव्हा लोणचं आपण हलवतो ना रोज सकाळ संध्याकाळ एकदा एकदा आपण लोणचं थोडंसं आहे ना आपण तळापासून थोडं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आहे ना थोडी बरणी आपण मोठी घेतली ना तर आपल्याला लोणचं असं छान व्यवस्थित असं हलवून घ्यायला मदत होते. त्याच्यासाठी थोडंसं जे भांडं आहे ते थोडं मोठं घ्यायचं आहे, बरणी किंवा मग काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी. इथं पाहू शकता आपण संपूर्ण लोणचं टाकून घेतलेलं आहे बरणीमध्ये. आणि याच्यावरती आहे ना आता आपल्याला व्यवस्थित असा एखादा कॉटनचा कपडा जो आहे तो व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. अगदी सुरुवातीला घट्ट असं झाकण आपण लावायचं नाही आहे बरणीला, अगदी 8 ते 10 दिवसांसाठी व्यवस्थित असा कॉटनचा कपडा, स्वच्छ धुतलेला कपडा आपण आहे ना लावून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित असं आपलं लोणचं मुरलं ना की मग आपण जे बरणीचं झाकण आहे ते सुद्धा आपण लावून घेऊ शकतो. आता इथं पाहू शकता मी कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे आणि याच पद्धतीने आहे ना आपल्याला व्यवस्थित असं हे जे लोणचं आहे हे रोज सकाळी आणि संध्याकाळी व्यवस्थित असं आपल्याला थोडं तळापासून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं ना की लोणचं मुरायला आहे ना मदत होते आणि लवकरात लवकर आपलं लोणचं आहे ना खाण्यासाठी छान असं तयार होतं.
आता लोणचं तयार करताना आहे ना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे जे आपण भांडे वापरतो ना तर ते अगदी व्यवस्थित असे स्वच्छ कोरड्या रुमालाने पुसलेले असायला हवेत किंवा आपण ज्या फोडीसुद्धा पुसतो ना तर त्याच्यासाठी सुद्धा अगदी स्वच्छ असे स्वच्छ केलेलाच कपडा वापरायचा आहे. त्याच्यामुळं काय होतं ना की लोणच्याला बिलकुल बुरशी येत नाही, लोणचं भरपूर दिवस टिकतं. आपले हातसुद्धा आहे ना बिलकुल ओलसर असे हात लावायचे नाही आहेत लोणच्याला, अगदी स्वच्छ असे हात पुसून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच आहे ना आपल्याला रोज जे लोणचं आपण छान असं तळापासून हलवून घेतो ना तेव्हासुद्धा याची काळजी घ्यायची आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग आणि पारंपरिक रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.